पालिकेची निवडणूक चालू आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये माझी भूमिका काय राहील या बाबतीत सर्वच पक्षामध्ये जेवढे पक्ष उभे आहेत त्यांच्यामध्ये आणि तळोद्यातील मतदार बंधू आणि भगिनींमध्ये उत्सुकता आहे आणि त्या दृष्टीने माझी भूमिका स्पष्ट करावी याच्यासाठी मी आज आपल्या पुढे आहे. आमचे कुटुंब प्रमुख जे आहे सुदेश पाडवी, ते DCP होते, आता रिटायर झाले आहे. ते माझे लहान बंधू जरी असले तरी आम्ही त्यांना कुटुंब प्रमुख म्हणून मानतो आणि म्हणून त्यांनी आम्हाला सल्ला दिला की यावेळेस कुठल्याही प्रकारची गडबड करायची नाही, पहिल्यांदा आपलं कुटुंब आणि नंतर मग राजकारण. आपलं कुटुंब वाचलं पाहिजे, पाडवी परिवार टिकला पाहिजे, एकत्र राहिला पाहिजे. तर ज्या ज्या वेळेस राजेश पाडवी जे जे राजकीय सकारात्मक निर्णय घेतील त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही आणि मी आणि नितीन पाडवी असेल, आपण त्यांना सहकार्य केलं ते पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे, असा आमच्या कौटुंबिक निर्णय झाला. आणि म्हणून मी आज सगळ्यांना सांगतो की आज सगळ्यांना पत्रकारांना तर जास्ती उत्सुकता होती या बाबतीत की भारतीय जनता पार्टीचे जे पॅनल उभं केले गेलेले राजेश पाडवींचं, त्या पॅनलला माझे समर्थन आहे आणि पूर्ण पाठिंबा पण आहे, असे मी आज जाहीर करतो. सक्रिय म्हणून माझा मुलगा नितीन पाडवी सगळ्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतो आहे. आज पण तो मिरवणुकीमध्ये होता. एखादी मोठी सभा जर झाली तर त्या सभेमध्ये मी सुद्धा बोलवलं तर बोलेन, पण माझं कुठल्याही प्रकारच्या विरोध या पॅनलला राहणार नाही, सक्रिय पाठिंबा राहणार आहे. याच्या पुढेही पाठिंबा राहील. जे ज्या चांगल्या गोष्टी आमच्या कुटुंबामध्ये राजेश पाडवी चांगल्या गोष्टी राजकीय घेतील त्या सगळ्या गोष्टीला आमचे कुटुंब म्हणून, कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही आमच्या साहेबांच्या आदेशानुसार त्याला पाठिंबा देण्याचा प्रयत्न करू. निश्चितपणे उत्सुकता सगळ्यांना होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये बुवा उदयसिंग पाडवीची भूमिका काय आहे, बापजीची पाडवीची भूमिका काय आहे, हे सगळे विचारत होते. तर माझी भूमिका स्पष्ट केली की मी कुठल्याही प्रकारचे किंतु परंतु न ठेवताना जाहीर केलेलं आहे. मध्यंतरी नितीनच्या आपण 10व्या नंबरमध्ये फॉर्म भरला होता, पण राजेशने मला सांगितलं की आपण एका व्यक्तीला तिथे आश्वासन दिलेलं आहे आणि पप्पा की यांना जर उभं केलं तर ती व्यक्ती नाराज होईल आणि नाराजच्या जे सुरू झालं तर त्यांना एखाद्या वेळी पाडण्याचा प्रयत्नही होईल नितीनला. मग नितीनला मी आपलं खर्च कसं आहे म्हणे, काही घाबरायचे काही कारण नाही म्हणे आणि खर्च करायची काही जरुरी नाही म्हणे, मी त्याला कोऑप करून घेईन. परंतु त्याला माघार घ्यायला आणि त्याप्रमाणे त्याची माघार झाली नाही, त्याला कोऑप करायचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे नितीन सुद्धा आता सक्रिय प्रचारामध्ये आजपासून भैयाच्या रॅलीमध्ये होता सामील झालेले. जे काही पक्षाचे जेवढे उमेदवार उभे आहे त्या सगळ्यांना माझं समर्थन राहणार आहे, पाठिंबा राहणार आहे, जाहीर पाठिंबा राहणार आहे. कोणी कोणाच्या मनामध्ये किंतु परंतु ठेवू नये. माझ्या मतदारसंघातील की माझे शब्द झेलतात, ऐकतात, ऐकून घेतात, मान ठेवतात आणि जास्त करून माझ्या ते नॉन ट्रायबल तर आहेच, मी तिथे जन्म घेतलेला आहे, तर तो माझी म्हणजे सांगतो ना, शाहू माझा श्वास आहे आणि आदिवासी माझा आत्मा आहे, असंच बोलतो मी नेहमी कधी बी. आणि दोघांच्या मध्ये वितुष्ट होऊ नये, कुठलं भानगड होऊ नये, हे माझा दृष्टिकोन असतो. आणि माझ्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मी कुठल्याही प्रकारची ॲट्रॉसिटी होऊ दिलेली नाही आणि जी होत होती ती मुख्यमंत्र्यांना हाऊस चालू असताना खडसे साहेबांच्या आदेशाने हात धरून हाऊसच्या बाहेर आणलं आणि कलेक्टरला फोन करायला लावलं, SPला फोन करायला लावलं की हे ॲट्रॉसिटी होता कामा नये. इथे कोणाचे काय काय होणार आहे ते इथे भारतीय जनता पार्टीचेच पॅनल निवडून येणार आहे, 100% खरं आहे. उमेदवार आमचा आज चांगला आहे, सुशिक्षित आहे, उच्चभ्रू आहे, हेडमास्तर आहे, चेहरा आहे, घराणा आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहे. आणि बबन काकांचे आमचे तर कुटुंब आहे, जसं माझे परिवार आहे तसं बबन काकांचे घर हे माझे कुटुंब होतं आणि त्या कुटुंबातला मी एक सदस्य समजतो आणि आमचा मुलगा ज्या कुटुंबातला उभा आहे या दृष्टिकोनातूनच मी त्यांना मदत करतो आहे. ग्राउंड लेवलला कुठेतरी जिवंत राहायला पाहिजे आणि तरच आपण पुढचे राजकारण करू शकतो. म्हणून इथे युती झाली नाही आणि त्याचा परिणाम मला वाटतं की फडणवीस साहेब फार वस्ताद माणूस आहे, तर त्याच्या या काम मंत्रिमंडळात कुठलाही फरक पडू देणार नाही. ते एकाला दाबतात, दुसऱ्याला उचलतात, त्याला दाबतात, तिसऱ्याला उचलतात. फार हुशार माणूस आहे तो. आणि हे राजकारण आहे, शेवटी राजकारणामध्ये चालू असतं. प्रत्येक पक्ष काही हे घेऊन नाही आलेला असं प्रत्येकाला वाटतं
की दादा जो निर्णय घेतील तो महत्वाचा आहे.
आपण भूमिका बदलायची म्हणजे डिस्टर्ब कोणार आहे, राजेश डिस्टर्ब होईल, त्यापेक्षा भूमिका कशाला बदलायची. आता आम्ही सक्रिय राजकारणामध्ये नाहीच आहे ना, मग कशासाठी आपण दगड फेकत राहायचे तिथे? तो करतो आहे ना, चांगलं करतो आहे ना, मतदारसंघासाठी करतो आहे, तळोद्यासाठी करतो आहे, शहाद्यासाठी करतो आहे, इव्हन जनतेसाठी करतो आहे. आता मदत करायची. आम्ही असं ठरवलं आहे की मी आमचे नगराचे सरपंच इथे मंडळामध्ये राहू आता आम्ही सल्लागार म्हणून. जिथे चुकलं तिथे हटकू, जिथे चांगले असेल तिथे मदत करू. चला, धन्यवाद. आपण मला बोलवलं, माझ्या ऐकून घेतलं, त्याबद्दल सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. आणि तुम्ही सध्या सक्रिय चांगली, जे चांगलं असेल तेच वर्तमानपत्रात लिहा. ज्याची बाजू मजबूत असेल त्याची बाजू दाखवा, जेणेकरून त्याच्या जनमानसावर त्याचा परिणाम होत असतो. वर्तमानपत्र इतकं मोठं हत्यार आहे, विचारू नका. मी तुम्हाला सांगतो ना, जिथे रवी नाही पोचला तिथे कवी पोचला, जिथे कवी नाही पोचला तिथे पत्रकार पोचला आहे. धन्यवाद. Thank you.